प्रवेश प्रकियेमध्ये S E B C आरक्षण दहा टक्के मराठा आरक्षण डावललेबाबत आज दिनांक एकोणीस जून रोजी सकल मराठा समाज सोलापूर जिल्ह्याच्या वतीने सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना विविध मागणीचे निवेदन देण्यात आल्याची माहिती सकल मराठा आरक्षणचे माऊली पवार यांनी माध्यमाशी बोलताना दिली.
आत्ताच नियोजन भवनला माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांची भेट झाली. या शासनानं सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला दिलेलं मराठा आरक्षण दहा टक्के, जे की आता अकरावीच्या प्रवेश प्रक्रिया सर्व महाविद्यालयातून चालू असून आजच्या एका मोठ्या वृत्तपत्रामध्ये सरळ सांगितलं की दहा टक्के आरक्षण ते दिलेलं नाहीये, बाकी सगळे आरक्षण दिलेले आहेत. आणि हे S E B C आरक्षण दिल्यामुळं मराठा समाजाचं ई डब्ल्यू एस काढून घेतलेलं आहे. आम्ही मागणी केली की सर्व प्रवेश प्रक्रिया रद्द करा, अन्यथा दहा टक्के वाढीव आरक्षण सर्व प्र सर्व महाविद्यालयांनी मराठा समाजाला द्यायला पाहिजे, ही मागणी केलेली आहे. माननीय पालकमंत्र्यांनी तातडीने तसे आदेश दिलेत. आम्ही त्यांना सांगितलं की जर प्रवेश प्रक्रियेमध्ये आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही योग्य ते आंदोलन करून योग्य ते प्रत्युत्तर शासनाला दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हे तात्काळ त्यांनी मागणी मान्य करून संबंधित विभागाच्या सचिवाला त्यांनी तात्काळ आदेश दिलेत. सर्व महाविद्यालयाची तातडीने मिटिंग घेऊन दहा टक्के मराठा आरक्षण ज्या ज्या महाविद्यालयाने दिलेलं आहे त्यांच्यावर एकतर कारवाई करावी, नाहीतर त्यांनी वाढीव दहा टक्के आरक्षण द्यावं असे त्यांनी आदेश दिलेले आहेत. आता बघूया या आंदोलनाची त्यांनी किती म्हणजे या निवेदनाची दखल घेतात. दुसरं महत्वाचं म्हणजे सोलापूर जिल्ह्यामध्ये आजच बार्शी येथील प्रसाद देटे नावाच्या युवकानं आत्मबलिदान दिलेलं आहे. आम्ही मागणी केली आहे की मराठा समाज आणि ओबीसी बांधवांमध्ये जे समाजकंटक गैरसमज पसरत आहेत त्यांचा शासनाने तातडीने बंदोबस्त करावा. जे बांधव वर्षानुवर्षे पिढ्याना पिढ्या आमच्या सोबत आहेत, पण हा वाद त्या बार्शीतल्या माझ्या बांधवाला बघू वाटला नाही, त्यानं काल आज पहाटे स्वतः आत्मबलिदान दिलेलं आहे. हे मराठा समाजामध्ये आणि इतर बांधवांमध्ये चुकीचा मेसेज जात असून माझं नम्र आव्हान आहे, मराठा समाज आरक्षणाच्या मागणी लढत असताना आपण चुकीचे गैरसमज पसरवू नका आणि मराठा आरक्षणाच्या खोडा आरक्षणामध्ये घालू नका, अशी मी त्या संबंधित बांधवांना विनंती करतोय. आज जे वाद व्हायलंय त्याच्यामुळे जे वातावरण दूषित व्हायलंय त्याला कारणीभूत जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई करा, अशी मी ती एक मागणी केलेली आहे. ते आदेश मिळतील, ते योग्य ती मदत होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे त्यांना आठवण करून दिली की मुलींना के जी टू पी जी पर्यंत आणि व्यवसाय व्यावसायिक शिक्षण जेवढे आहेत, मग ते इंजिनिअरिंग असू द्या, मेडिकल कॉलेजचे असू द्या, तर त्यांनी असं सांगितलं की त्याचा निर्णय होणार आहे, पण आता पदवीधर आणि शिक्षकची आचारसंहिता आहे, ते आचारसंहिता सव्वीसला संपली की सव्वीसला संध्याकाळी कॅबिनेटची बैठक आहे आणि त्या बैठकीमध्ये तो निर्णय घेऊन मुलींना जो आम्ही शब्द दिलेला आहे, महाराष्ट्रातल्या सर्व मुलींना मोफत शिक्षणाचा निर्णय ही आचारसंहिता संपल्यानंतर होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.